नमस्कार, मी अशोक बडे, संवाद लाईव्ह टीव्ही मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रामध्ये सध्या नगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषदेची रणधुमाळी सुरू आहे. आपण आता शिरूर नंतर संगमनेर आणि संगमनेर नंतर आज आपण कोपरगावमध्ये आलेलो आहोत आणि कोपरगावमध्ये कोपरगावचं राजकारण हे कोल्हे आणि काळे गट यामध्ये प्रामुख्याने फिरत असतं. पण या ठिकाणी ह्या वेळेस या नगरपंचायत नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचे आश आमदार आशुतोष काळे यांच्या गटाकडून काका कोयटे यांना नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी दिलेली आहे. तर भाजपचे माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्याकडून पराग संधान यांना उमेदवारी दिलेली आहे. यामध्ये अपक्षसुद्धा विजय वहाडणे आहेत. त्यानंतर शिवसेनेकडून झावरे यांना उमेदवारी आहे आणि त्याच्यानंतर अशी इथं सरळ सरळ लढत नसल्यामुळं बहुरंगी लढत या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आपण जाणून घेऊया नागरिकांच्या नागरिकांच्या माध्यमातून की नगराध्यक्ष कोण होईल, पक्षी बलाबल कसं असेल, आपल्या कोपरगाव नगरपालिकेचा कारभारी कोण असेल, अशा अनेक प्रश्नांना आपण हात घालणार आहोत. संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष या ठिकाणी कोपरगावच्या नगर परिषदेच्या निवडणुकीकडे लागलेलं आहे. अनेक वर्षापासून या ठिकाणी काळे आणि कोल्हे या दोन परिवाराची सत्ता आलटून पलटून राहिलेली आहे. आपण काही मतदारांना विचारू की सध्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वातावरण कसं आहे,
ए तुम्ही पट्ट्या घेऊ. वातावरण सगळं आमचं आशुदादाच वातावरण. आमदार ठोस कारण म्हणजे त्यांनी पाच वर्षामध्ये जेवढे कामे केले तर ते आमच्या काकासाहेब कोट्यांना ते काम नक्की काम येईल.
काय असं म्हणजे ठोस कारण काय आहे तिथे? बरं, आपल्याबरोबर काही तरुण मतदार सुद्धा आहेत. काय सांगाल तुम्ही, सध्या कशी काय परिस्थिती?
एकदम भारी परिस्थिती आहे. असं दादा सगळे काम केलेले, सगळे आमच्या इकडे केलेले, आता इथं कोपरगावमध्ये केलेले, सगळे काम भारी आहे त्यांचे.
त्यांच्या कामाचा फायदा काका कोयटे यांना होईल का?
हा, होईल ना नक्कीच.
पण काका कोयटे आत्ताच म्हणजे पक्ष बदलून इकडे आलेले आहेत राष्ट्रवादीमध्ये, त्यामुळे काही तोटा होऊ शकतो का?
हा, ते नाही सांगते पण चांगलं होईल त्यांच्यासाठी. हो.
युवा मतदार आहेत, पहिल्यांदाच निवडणूक म्हणजे मतदान करणार आहेत.
हो हो,
काय वाटतंय कोण नगराध्यक्ष होईल?
काकाच होतील आमचे.
काकाच. बाकीच्या अपोजिटला जे संधान आहेत ते का होणार नाहीत बरं?
काय काकांचंच हे योगदान चांगलं आहे तालुक्याकरता.
काय योगदान आहे,
काकांनी भरपूर कामं केली
कोणते कोणते काम आहेत?
तालुक्याकरता, भरपूर कामं केली, गोरगरिबांची मदत केली, लोकांची जेवणाची सोय केली.
भाजपची एक भाजपशी एकनिष्ठ असलेले दीपक भाऊ वाजे यांना भाजपकडून उमेदवारी मिळणार होती अशा चर्चा होत्या, पण ऐन वेळेस त्यांना उमेदवारी मिळाली नाही. पराग संधान यांना भाजपकडून उमेदवारी मिळाली, त्यामुळं दीपक भाऊ वाजे नाराज झाले. त्याचा तोटा कोणाला होऊ शकतो?
भाजपलाच. भाजपला प- जे भाजपचे उमेदवार आहेत पराग संधान, आज मी पहिल्यांदा नाव ऐकले त्यांचं माझ्या चर्चेतून, तर नक्कीच त्यांचा तोटा होऊ शकतो. हे कारण असं आहे का माझ्या मते तरी वैयक्तिक असं वाटत होतं की दीपक भाऊंना द्यायला पाहिजे.
कारभारी काकाच कोयटे.
का बरं?
का बरं म्हणजे ते एकतर आमच्या तालुक्याचे लाडके आमदार आशुतोष दादा काळे
हा
यांच्या पॅनलचे उमेदवार आहे.
बर
जे आशुतोष दादांकडे विकासाचं जे व्हिजन आहे, त्यांची जी विकासाची दूरदृष्टी आहे, त्यांचं नेतृत्व सर्वसमावेशक नेतृत्व आणि त्यांच्या माध्यमातून काकासाहेब कोयटे हे पण एक समता पतसंस्थेच्या माध्यमातून त्यांनी पण खूप सहकार क्षेत्रात काम केलंय.
हा
तर हे दोन आशुतोष दादा काळे आणि काकासाहेब कोयटे ही जोडी जर एकत्र आली तर हे शंभर टक्के शहराचा विकास करतील. हे दोन्ही पण माणसं सहकार क्षेत्रात सगळ्या गोष्टीत अनुभव आहे त्यांचा आणि आमदार साहेबांचे ते उमेदवार असल्यामुळे काकासाहेब कोयटेच विजयी होतील.
पराग संधान विजय काय होणार नाही?
नाही नाही, ते त्या दोघांचा काही विषय नाही. तिथं काकासाहेब कोयटेच विजयी होतील. ते जरी पराग संधान साहेब आता त्यांचं ते आहे भाजपचे उमेदवार आहे आणि दीपक भावाचे ते नाही, अपक्षाचा इथं विषय नाही. एकतर उमेदवार इथं काळे किंवा kolhe यात भाजप किंवा राष्ट्रवादी. अरे आता होत असं नाही एखाद्या वेळेस आमदार त्यांचा झाला तर नगरात इकडचा झाला, याचा अर्थ ते काय सिटीबिटी करतात वा असं काही विषय नाही. शेवटी मतदार राजा आहे, मतदाराच्या मनात काय आहे कोणी सांगू शकत नाही. पण आमच्या आशुतोष दादांचे जे उमेदवार आहे काकासाहेब कोयटे हेच विजयी होतील शंभर टक्के.
नाही, लढत अशी काही दिसत नाहीये, ते सरळ सरळ दिसतंय काकाजी येणार आहेत निवडून, एवढा अनुभव आहे आणि दादांची साथ म्हटल्यानंतर हा आत्मविश्वास शंभर टक्के आहे, कारण की अं, तसं बघितलं तर कोपरगाव शहरामध्ये दादांनी भरपूर कामं केलेले आहेत, हे तुम्हाला पण ज्ञात आहेत.
अरे बापरे, बराच आत्मविश्वास आहे तुम्हाला. म्हणजे का बर त्यांच्या कामाचा काही फायदा होईल का?
शंभर टक्के होणार, शंभर टक्के.
काय काय काम विकास काम आहेत?
भरपूर आहेत, रस्ते केले आहेत, इथे जेवढ्या पण शासकीय इमारती आहेत त्या सगळ्या दादांनीच केलेल्या आहेत. बऱ्याचशा गोष्टी आहेत. पाण्याचा प्रश्न पाच नंबर तलावाचा तो एक त्यांनी सॉल्व्ह केला आहे. त्यामुळे जनताला हुशार आहे, आता जनतेला सांगायची गरज नाहीये, ते बरोबर त्या पद्धतीने मतपेटीमधनं ते सगळं दाखवणार आहेत.
बर बर विरोधक जे आहेत, अशा काही चर्चा आहेत मतदारामध्ये की काका कोयटेंचे थोडंसं वय जास्त झाले आणि पराग संधान हे तरुण आहेत, बाकीचे पण उमेदवार तरुण आहेत, म्हणजे असा काही हे आहे का?
नाही, तसं मला काही वाटत नाही, तसं काही माझ्या ऐकण्यात पण नाही आणि लोकांमध्ये फार जल्लोष आहे, तुम्ही बघताच आहे. आणि त्याचबरोबर काकाजींकडे अनुभवाची अ, फार मोठी साथ आहे. इतक्या वर्षांपासून ते चाळीस पन्नास वर्षांपासून काकाजींचा अ, या कोपरगाव शहरामध्ये असल्या कारणाने त्यांना सगळ्या गोष्टी माहीत असून त्यांचा अनुभव पण चांगला आहे. समताच्या माध्यमातून त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत, सार्वजनिक कामं, अ, लोकांना जी गरजेच्या गोष्टी आहेत त्या सर्व दिलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर दादांची साथ, आमदार आशुतोष दादांची साथ असल्यामुळे सगळ्या जनतेचं प्रेम दादांवरती फार आहे पहिल्यापासून, काकांजींबरोबर पण आहे. त्याच्यामुळे काय असं मला वाटत नाही, चांगल्या लीडने आपण निवडून येणार, नगराध्यक्ष आपलाच होणार. आणि त्याचबरोबर नगरसेवक सुद्धा माझ्या माहितीनुसार सत्तावीस अठ्ठावीस नगरसेवक आपले लागायला पाहिजे.
अं, बरं, काय व्हिजन आहे सध्या?
विजन काय, दादाच व्हिजनरी लीडर आहे ना.
नाही, विकासाचं काय व्हिजन आहे तुमच्या उमेदवाराकडून?
अहो, मूळ म्हणजे आमदार साहेबच व्हिजनरी लीडर माणूस आहे.
बर बर
एम टेक झालेले आहे, बॉस्टन युनिव्हर्सिटी पास आउट आहे, याच्यापेक्षा काय विजनवाला माणूस पाहिजे आपल्याला?
नाही, तालुक्याच्या शहराच्या विकासासाठी त्यांनी काहीतरी ब्लू प्रिंट वगैरे काही काढलं असेल ना?
दादांचा पुढचा प्लॅन मोबिलिटी आहे. इथला पार्किंगचा फार मोठा विषय आहे. दादाला एक सेंट्रल टॉयलेटरी सिस्टम पण चालू करायची. इथं बाहेर गावचे लोक इथे येतात, खेड्यातले लोक इथे येतात, त्यांना टॉयलेटची व्यवस्था नाही. विजन भरपूर आहे, फक्त रुलिंग पार्टीमध्ये आहे, सत्ता भेटली पाहिजे. विजन भरपूर आहे.
आता म्हणजे रुलिंग पार्टीकडूनच जे अपोजिट उमेदवार आहेत भाजपचे, ते पण रुलिंग पार्टीमध्येच आहेत ना?
सर, हे देशाचं नेतृत्व नाही, राज्याचं नेतृत्व नाही, लोकल बॉडी इलेक्शन.
संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष आपल्या कोपरगाव नगरपालिकेच्या निवडणुकीकडे लागलेलं आहे.
हो,
तर अं, कोणाचा पारडा जास्त जड भराल जरा?
शंभर टक्के आशुतोष दादा काळे हे कोपरगावच्या जेवढे नगरपालिका सीट उभे केलेले आम्ही पंधरा जागेवरती आमचे तीस नगरसेवक उभे, ओके, जोडीप्रमाणे. तर नक्कीच आम्ही सगळ्यात जास्त जागा जिंकण्याचा या ठिकाणी दावा करत आहोत. त्याचप्रमाणे विकास जर करायचा असेल आणि ध्येय धोरण जर बांधायचे असेल कोपरगाव स्थानिक स्वराज्य संघटनेसाठी व त्या विकासासाठी या गावाला त्याच पक्षाचा आमदार असणं खूप गरजेचं आहे आणि तो आमदार आम्हाला लाभलेला आहे माननीय आशुतोष दादांच्या स्वरूपात. आणि त्याच सहयोगाने, त्याच येणे, त्याच जोशाने आम्ही काम करणार आहोत. सगळ्यात जास्त मतदान हे राष्ट्रवादी घड्याळासाठी होणार आहे, त्याच्यात कुठले
विरोधकाकडून असा आरोप केला जातोय की गेल्या दहा वर्षापासून शहराचा विकास खुंटलाय, याला तुम्ही काय उत्तर द्याल?
विरोधकांनी फक्त टीका टिप्पणी करणं आणि फक्त आमच्यावर बोलणं एवढंच काय त्यांचा पाठिंबा आहे. आतापर्यंत त्यांनी आमच्या आधी पण सत्तेत राहिलेले आहे, त्यांनी कुठल्याही प्रकारचा विकास किंवा विकासाच्या मुद्द्यावर ते बोललेले नाही. आतापर्यंत आम्ही जे कामं केलेले आहेत, मोठा सहा तळ्याचा असेल प्रश्न असेल, सहा नंबर पाणी तळ्याचा, अनेक असे प्रश्न आहे जे आम्ही मार्गी लावलेले आहेत. रोडच्या संदर्भातले प्रश्न असतील, रोडचे पण कामं आम्ही पूर्णत्वाकडे नेलेले आहेत. असं कुठलंही काम बाकी नाहीये की जे आम्ही केलेलं नाहीये. आणि आता जर ते टीका टिप्पण्या करत असतील, रोडवरती बोलत असतील किंवा अनेक प्रश्नांवरती बोलत असतील, त्यांनी याच्या आधी काय विकास केला त्यांनी आधी नमूद करावं, या ठिकाणी सांगावं. नक्कीच आम्ही पुढच्या भविष्य काळामध्ये त्यांना त्या गोष्टीवरती आम्ही नक्कीच त्यांच्या प्रश्नांचं निवारण करू.
आमदार आशुतोष काळे असे यांचे कोणते कामे आहेत की ज्यांचा फायदा आताच्या निवडणुकीमध्ये काका कोयटे यांना होईल?
हे फायदा म्हणून नाही बघता येणार, खरं तर दादांचं काम तळागाळापर्यंत पोहोचलेलं आहे आणि साध्यातला साधे, मी एक साधा कार्यकर्ता आहे, पण माझ्यावर जो विश्वास आहे, जे काम करण्याची जे दादांनी ताकद दिलेली आहे आणि त्या माध्यमातून आम्ही खालच्या तळागाळापर्यंत काम करू शकतो. असं काही नाही की बाबा कोणत्या कामाचा फायदा भेटणार. खरं तर मागच्या अनेक वर्षांपासून कोल्हे पार्टी असेल किंवा कोल्हेंचे लोक असेल यांनी सहा नंबर तळ्याच्या पाण्यावरती, पाच नंबर तळ्याच्या पाण्यावरती राजकारण केलेलं आहे आणि दादांनी तो प्रश्न आमचा कुठेतरी मार्गी लावलेला आहे. आज प्रत्येक घरामध्ये फिल्टर केलेलं पाणी जात आहे, चांगल्या दर्जाचं पाणी जात आहे, जेणेकरून त्या कुटुंबातील लहान लेकरं असतील, महिला असतील, त्यांना पण ते पाणी व्यवस्थित पिता येतं, कोणाचे आजार वगैरे होत नाही.
प्रामाणिकपणे जर सांगितलं ना, तर हे जे आमिष दाखवायचं जे अ, प्रत्येक राजकारणाचं जे आहे ना ते बंद झालं पाहिजे. ते जर बंद झालं ना तरच प्रामाणिकपणे ना आपल्या कोपरगावचा विकास शंभर टक्के होईल. जर तुम्ही पैसे देऊन जर मतं विकत घेतले असेल तर विकास कोपरगावचा होणार नाही. आणि हे प्रॉपर आज अ, जमीन लेवलला प्रत्येकाला माहिती आहे. तर आज पाचशे रुपये द्या, हे काय पाच वर्ष फडकणार नाही, अशी परिस्थिती आता जनतेची पण आहे. पण विकास कधी होईल? ज्यावेळेस तुम्ही हे आमिष वगैरे जर दाखवणं बंद केलं ना तरच कोपरगावचा विकास होईल, नाही तर विकास होणार नाही.
अ, सध्या कशी काय इथं राजकीय स्थिती कशी आहे?
राजकीय स्थिती पाहण्याजोगती आहे सध्याची, की आज रोजी इथं कमळ आणि राष्ट्रवादी आणि भाजप हे दोन पक्ष होते, पण असं वातावरण दिसून येत आहे कोपरगावमध्ये जवळपास धनुष्यबाणाचा प्रचार जोरदार चालू आहे आणि नवीन पिढी म्हणजे तरुण पिढी सगळी काही धनुष्यबाणाकडून उतरलेली आणि शिवसेनेकडून सर्व सर्व तरुण पिढी उतरलेली आहे. जेणेकरून आमच्या वार्डात जर धरलं तर उशीर योगेश उशीर हे उभे राहिलेले आमच्या वार्डामधून, वार्ड क्रमांक अकरामधून योगेश उशीर हे उभे राहिलेले, म्हणजे त्यांचं चिन्ह धनुष्यबाण आहे. एक तरुण पिढीला
पण इथं या ठिकाणी क- जे kolhe गट आहे त्यांची चाळीस वर्ष सत्ता त्यांच्याकडेच आहे, नगरपालिकेची पण सत्ता बऱ्याच टाइम त्यांच्याकडेच होती, तर त्या काही फायदा त्यांचा त्यांना होऊ शकतो काय?
आता फायदा तर प्रत्येकाचा होत असतो, असं नाही की होत नाही. आता आमदारकी झाली, अं, काळे कोल्हेंकडेच असते आमदारकी पण, पण जेणेकरून कोपरगावमध्ये काहीतरी नवीन गोष्टी व्हाव्यात त्यासाठी मग तरुण पिढी पडी पिढीला प्रत्येकाने साथ द्यावी याची इच्छा मागू शकतो.
चालेल.